दापोली आणि खेड या दोन तालुक्यांसाठी वाहतुकीच्या दृष्टीने अतिशय महत्त्वाचं असलेल्या रुखी शेरवली संगलट या रस्त्यावरती मोठं भगदाड पडलंय. त्यामुळे या मार्गावरील सर्व प्रकारची वाहतूक सुरक्षेच्या कारणामुळे बंद ठेवण्यात आली आहे. अचानक घडलेल्या या प्रकारामुळे या मार्गावरून प्रवास करणाऱ्या प्रवाशांची मोठी गैरसोय झाली आहे. दापोली तालुक्यातील खेडकडे जाणाऱ्या मार्गावर रुखी गावच्या हद्दीतील रस्त्यात बुधवारी सकाळी सहाच्या सुमारास भले मोठे भगदाड पडल्याची घटना घडली. सदर प्रकार नागरिकांच्या निदर्शनास आल्यानंतर त्यामुळे रुखी मार्गे शेरवली संगलटकडे जाणाऱ्या एस टी बसेससह खासगी वाहनांची वाहतूक या मार्गावरून बंद ठेवण्यात आली आहे. विद्यार्थ्यांचे आणि नोकरदार वर्गाचे यामुळे मात्र मोठ्या प्रमाणात हाल होताना दिसत आहेत. रुखी शेरवली आणि संगलट या मार्गावरील रस्त्याची सुधारणा व्हावी यासाठी रुखी ग्रामपंचायतीचे माजी सरपंच हिदायत देसाई यांनी सार्वजनिक बांधकाम विभागातील अधिकाऱ्यांची वेळोवेळी भेट घेऊन रस्ता सुधारण्याची मागणी केली होती. मात्र या मागणीकडे लक्ष दिले जात नाहीये. त्यामुळे नागरिकांना मोठा मनस्ताप सहन करावा लागतोय. रुखी शेरवली संगलट खेड मार्गाची सुधारणा वेळीच केली गेली असती तर या मार्गावरील वाहतूक बंद ठेवण्याची नामुष्की आज ओढावली नसती, अशी प्रतिक्रिया आता ग्रामस्थ देखील व्यक्त करतायत. ही घटना पाहता आता सार्वजनिक बांधकाम विभागाने किमान रस्ता सुधारण्याचा तरी कार्यक्रम हाती घेतला पाहिजे. जर घेतला नाही तर आपल्याला रस्ता सुधारण्याच्या मागणीसाठी रस्त्यावर उतरून जन आंदोलन करावे लागेल, असा इशारा देखील या ग्रामस्थांनी दिलाय. जन आंदोलनादरम्यान कायदा आणि सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण झाल्यास त्याची जबाबदारी ही सर्वस्वी सार्वजनिक बांधकाम विभागाची राहील, असा इशारा रुखी ग्रामपंचायतीचे माजी सरपंच हिदायत देसाई यांनी प्रशासनाला दिलाय.